राब राब राबणारा बाप, अमृतवाणी दूध पाजणारी आई, झिजता झिजता त्यांचा देह झिजला, पण हे बावळट सुख कधी त्यांच्या मागे लागलं नाही, कधी त्यांच्या मागे लागलं नाही. वेळ कुणासाठी कधी थांबला नाही. सोने फुकटात मिळाले तर कोण घेणार नाही, सोने फुकटात मिळाले तर कोण घेणार नाही. तुझे माझे करता करता सारं आयुष्य वाया गेलं, कधी वाकला नाही, कुणापुढे झुकला नाही. तुझा कणखर पाठीचा कणा तू कधी पाहिला नाही. कोण सांगतं बायकोला सोनं आवडत नाही, सोनं फुकटात भेटलं तर कोण घेणार नाही, सोनं फुकटात भेटलं तर कोण घेणार नाही. दुसऱ्याचे दुःख बघून आपले दुःख सांगणारे कमी नाहीत, दुसऱ्याचे दुःख बघून आपले दुःख सांगणारे कमी नाहीत. म्हणून कुणाच्या वाणीला महत्व असतं तर कुणाच्या वाणीला किंमत नाही, कुणाच्या वाणीला महत्व असतं तर कुणाच्या वाणीला किंमत नाही. कोण सांगतं आपला बदलणार नाही, कोण सांगतं आपला बदलणार नाही. सोने फुकटात मिळालं तर कोण घेणार नाही, सोने फुकटात मिळालं तर कोण घेणार नाही. कुणी स्वार्थासाठी झटतो, कुणी दुसऱ्यासाठी लढतो, कुणी स्वार्थासाठी झटतो, कुणी दुसऱ्यासाठी लढतो. खेळ नशिबाचा कुणाला कळत नाही, खेळ नशिबाचा कुणाला कळत नाही. कुणी कुणाचे पाय ओढल्याशिवाय राहत नाही, कुणी कुणाचे पाय ओढल्याशिवाय राहत नाही. कुणाचे चांगले कुणाला सहन होत नाही. सोने फुकटात मिळाले तर कोण घेणार नाही, कोण घेणार नाही, कोण घेणार नाही. लेखक Bhalchandre Ahire, बोपखेलकर, बोपखेलकर, बोपखेलकर.